सैफ अली खान. सैफवरील हल्ला म्हणजे मुंबईकरांना इशारा. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर रात्री 2:30 वाजता त्याच्या घरात घुसून चाकूने झालेला हल्ला ही मुंबईकरांना वॉर्निंग बेल आहे. हल्लेखोर तरुणाने सैफवर चाकूने सपासप वार केले. रक्तबंबाळ अवस्थेत सैफ ऑटोरिक्षातून लीलावती इस्पितळात गेला. तेथील डॉक्टरांनी त्याला वाचवलं. त्याच्या मणक्यात घुसलेला चाकूचा तुकडाही बाहेर काढला. त्याच्यावर झालेल्या हल्ल्याने बॉलिवूडला हादरा बसलाच, पण मुंबईकरांनाही सावध राहणा असा इशारा या घटनेने दिलेला आहे. मुंबईतील पश्चिम उपनगरातील वांद्रे येथे सद्गुरू शरण या बहुमजली इमारतीत सैफ व त्याचा परिवार 11व्या 12व्या मजल्यावर राहतात. आलिशान डुप्लेक्स फ्लॅटमध्ये सैफ, करीना, त्याची मुले taimur व जेह राहतात. मुलांना सांभाळणाऱ्या आयाही तिथेच राहतात. चंदेरी दुनियेत सैफ करीना ही जोडी जशी सेलिब्रिटी आहे तसे हा परिवार धनाढ्यही आहे. पण मध्यरात्रीनंतर आपल्या घरात घुसून कोणी आपल्यावर हल्ला करेल अशी किंचितही कल्पना या दाम्पत्याने कधी केली नव्हती. सैफ अली खानची आई शर्मिला टागोर एक प्रसिद्ध अभिनेत्री. सैफचे वडील मनसूर अली पतौडी हे स्टार क्रिकेटपटू. नवाब कुटुंबात जन्मलेला सैफ नेहमी शाही जीवन जगत आलाय आणि त्याच्या भोवती ग्लॅमरही आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे त्याच्या फ्लॅटमध्ये घुसून हल्ला करणारा बांगलादेशी तरुण आहे. या तरुणाने हल्ला करण्यासाठी सैफ हे टार्गेट का निवडलं? तो सैफच्या घरापर्यंत पोहोचलाच कसा? वांद्रे परिसरात उच्चभ्रू वस्ती आहे. हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये बांगलादेशी हल्लेखोराला प्रवेश मिळाला कसा? त्यामागे कोणी मास्टरमाइंड आहे का? सैफवर चाकूने हल्ला करून तो तिथून पसार कसा झाला? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मिळालेली नाहीत. सैफ याच्या आलिशान फ्लॅटमध्ये library, art work, swimming pool, मुलांना नर्सरी, थिएटर, सुंदर सजावट केलेले सिलिंग आहेत. घरात ऑडी स्पायडर आहे. मर्सिडीज बेंझ, रेंज रोव्हर अशा अलिशान मोटारी आहेत. सैफचे आजवर 75 चित्रपट प्रदर्शित झाले. दिल चाहता है, कल हो ना हो, हम तुम, ओमकारा हे त्याचे गाजलेले चित्रपट. करीनाशी लग्न होईपर्यंत सैफ वांद्रे येथील फॉर्च्यून हाईट्समध्ये राहत होता. सैफचे स्वित्झर्लंडला घर आहे. शिवाय वडिलोपार्जित गुरुग्राम येथे मोठा पॅलेस आहे. आजवर मुंबईत सेलिब्रिटींवर आणि सार्वजनिक जीवनातील आघाडीच्या नेत्यांवर जीवघेणे हल्ले होण्याच्या अनेक घटना घडल्या. पण घरात घुसून सैफवर झालेला हल्ला ही अतिशय गंभीर घटना आहे. पण पोलीस प्रशासनाला आव्हान देणारी बाब आहे. राज्यात सरकार कोणाचे असो, देशात mumbai हे सर्वात सुरक्षित महानगर म्हणून ओळखलं जातं. दिल्ली, कोलकाता, बंगळूर, हैदराबाद, लखनौ, पटनापेक्षा mumbai खूपच सुरक्षित आहे. mumbai हे 24 तास धावणारे महानगर आहे. या महानगरात धनाढ्य, गर्भश्रीमंत आहेत आणि लाखोंच्या संख्येने कामगार, कर्मचारी, रोजंदारीवर पोट भरणारे देखील आहेत. mumbai कोणालाही उपाशी ठेवत नाही. रात्री 12 नंतरही एकटी तरुणी लोकल बस किंवा रिक्षा टॅक्सीने प्रवास करू शकते. mumbai महानगराची लोकसंख्या 1.5 कोटींवर आहे.
व महामुंबईची लोकसंख्या 2 कोटींवर आहे. एवढ्या मोठ्या लोकसंख्येत रोजगार, नोकरी व उद्योग व्यवसायासाठी परप्रांतीयांची संख्या मोठी आहे. मुंबईत हिंदी भाषिकांची संख्या 55 लाखांपेक्षा जास्त असावी. पाटणा किंवा लखनौपेक्षा मुंबईत हिंदी भाषिक जास्त आहेत. बाहेरून येणारे लोक कोण आहेत, ते कुठून आले, कुठे राहतात, काय करतात, त्याचे पोलीस रेकॉर्ड काय आहे याची सविस्तर व अद्ययावत माहिती मुंबई पोलिसांकडे आहे का? मुंबईत पकडलेल्या गुन्हेगारांमध्ये अन्य भाषिक जास्त सापडतात हे वास्तव आहे. मुंबईतील घुसखोरीवर नियंत्रण आहे का, हा प्रश्न वर्षानुवर्ष कायम आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि Maharashtra ची लढून मिळवलेली राजधानी आहे. देशातील सर्वात महागडे शहर म्हणून मुंबई ओळखली जाते. अन्य कोणत्याही शहरापेक्षा रिअल इस्टेटचे दर मुंबईत सर्वात उंचीवर आहेत. वांद्रे ते जुहू, अंधेरी, गोरेगाव हा परिसर चंदेरी दुनियेतील कलाकार, निर्माते, दिग्दर्शक, तंत्रज्ञ आदी चित्रपटसृष्टीतील संबंधितांचे आगार आहे. विविध क्षेत्रातील ग्लॅमर असलेले मुंबईत खूप आहेत. व्यापार, उद्योग, व्यवसाय, वित्तीय क्षेत्रातील बडे आसामी मुंबईतच राहतात. देशातील सर्व दिग्गज राजकीय नेत्यांची निवासस्थाने मुंबईत आहेत. म्हणूनच या महानगराची सुरक्षा व्यवस्था अत्यंत महत्त्वाची आहे. सैफ याच्यावर त्याच्या घरात जाऊन झालेल्या हल्ल्याच्या निमित्ताने मुंबईच्या सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. 2-4 कोटींपासून ते 50 कोटीपर्यंत अलिशान फ्लॅट घेऊन राहणारे कदाचित सुखी समाधानी असतील, वैभवात लोळत असतील, पण ते सुरक्षित आहेत का, हा मुद्दा आव्हान देणारा ठरलेला आहे. सैफ याच्यावर घरात घुसून हल्ला करणारा हा बांगलादेशी आहे. शरीफुल इस्लाम शहेजाद मोहम्मद रोहिल्ला अमीन फकीर हे त्याचं नाव. वय वर्ष 30. मेघालय मार्गे तो भारतात आला. पश्चिम बंगालमध्ये काही काळ राहिल्यानंतर त्याने मुंबई गाठली. विजय दास या नावाने तो वावरत होता. बांगलादेशी लोकांची घुसखोरी वर्षानुवर्ष चालू आहे. केंद्रात कितीही सरकारे बदलली तरी या घुसखोरीला लगाम कुणालाच घालता आलेला नाही. अटलबिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना तत्कालीन केंद्रीय मंत्री मदनलाल खुराना यांनी देशात 2 कोटींपेक्षा जास्त बांगलादेशी असावेत असं संसदेत म्हटलं होतं. पण आज त्यांची संख्या किती असेल? पश्चिम बंगाल व ईशान्येकडील राज्यात बांगलादेशी घुसखोरांची संख्या मोठी आहे. त्यांना देशात आधार कार्ड मिळतं, रेशन कार्ड मिळतं, रोजगारही मिळतो. सीमा सुरक्षा दलाची नजर चुकून बांगलादेशी घुसखोरी वर्षानुवर्षे ये जा कसे करतात? भारतात रोजंदारीवर मजूर, भाजी विक्रेते, मासे विक्रेते, बांधकामांवर वॉचमेन, सुरक्षा रक्षक, घरकाम, अगदी बारमध्येही ते लोक काम करतात. पण त्यांना हुडकून काढणं ही खूप मोठी कठीण गोष्ट आहे. सैफच्या हल्लेखोराला पकडण्यासाठी मुंबईचे 200 पोलीस अहोरात्र काम करत होते. शेवटी त्याला ठाण्याला पकडण्यात यश मिळालं.
सैफवर हल्ला झाला तेव्हा तो निशस्त्र होता व हल्लेखोर सशस्त्र होता. हल्लेखोर बांगलादेशातून केव्हा आला, कसा आला, कुठे कुठे राहिला, त्याला आसरा कोणी दिला, मुंबईत कधी आला, मुंबईत कोणाबरोबर राहिला, तो सैफच्या घरी कसा पोहोचला, त्याचं टार्गेट थेट सैफ होतं का, त्याच्या मुलाचं अपहरण करून त्याला खंडणी मागायची होती का, या सर्व प्रश्नांची उत्तरे गूढ आहेत. जेव्हा हल्लेखोर सद्गुरू शरण इमारतीत घुसला तेव्हा वॉचमॅन चक्क झोपले होते. त्याला अडवणारे कोणीही नव्हते. सैफच्या घराबाहेर सुद्धा CCTV नव्हता. तो जिन्यावरून चढताना व उतरताना जे त्याचे कॅमेऱ्यात झालेले चित्रीकरण हाच पोलिसांना मोठा क्ल्यू मिळाला. अभिनेता निर्माता राकेश रोशन यांच्यावर अंडरवर्ल्ड गँगकडून 2000मध्ये हल्ला झाला होता. कहो ना प्यार है हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर लगेच हल्ला झाला, पण तो त्यातून वाचला. सलमान खानला तर ठार मारण्याच्या आजवर धमक्या आल्या होत्या. एप्रिल 2014मध्ये सलमानच्या घराबाहेर गोळीबार करून हल्लेखोर पसार झाले. गोळीबारामागे लॉरेन्स बिश्नोई गँगवर संशय घेतला जात होता. सलमानचे वडील सलीम खान यांना जून 2022मध्ये वांद्र्याच्या घरी धमकी देणारी पत्रे आली. 1993मध्ये मुंबईत दंगल झाली तेव्हा संजय दत्तवर गोळ्या झाडल्या गेल्या. 2014मध्ये गौहर खान लाईव्ह परफॉर्मन्स चालू असताना स्टेजवर येऊन एकाने थप्पड लगावली, पण त्यानंतरही कार्यक्रम चालूच राहिला. मार्च 2023मध्ये शाहरुख खानच्या मन्नत बंगल्यात दोन मुले घुसली, बराच वेळ लपून बसली. नंतर मन्नत बंगल्याबाहेर रेकी केल्याची घटना घडल्याचं लक्षात आलं. ऑक्टोबर 2024मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्यावर वांद्रे येथे त्यांच्या कार्यालयाबाहेर त्यांच्यावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली व हल्लेखोर पसार झाले. सैफवर झालेला हल्ला त्याच्या घरात घुसून झाला हे गंभीर आहे. सैफ अली खानला भारत सरकारने पद्मश्री हा बहुमान दिलाय, पण पद्मश्री प्राप्त सेलिब्रिटी मुंबईत महानगरात त्याच्या घरात सुरक्षित नाही हा संदेश मात्र या घटनेने दिलेला आहे. लेखक डॉ. सुकृत खांडेकर.